नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण ढाबा स्टाईल चवळी मसाला कसा बनवायचा ही रेसिपी बघणार आहे. त्यासाठी मी इथे रात्रीची चवळी भिजत घातली होती. रात्रीची घातल्यामुळे काय होतं, कडधान्य रात्रभर चांगले फुगतात आणि व्यवस्थित भिजले जातात. त्यानंतर ना स्वच्छ आपल्याला ती धुवून घ्यायची आणि कुकरमध्ये इथे शिजायला लावायची. कुकरमध्ये चवळी घालून घेतली की चवळी बुडेल एवढं आपल्याला पाणी घालायचं. त्यामध्ये हळद, मीठ आणि तेल घालायचं आणि झाकण लावून आपल्याला अगदी 4 ते 5 शिट्ट्या करून आपल्याला चवळी इथे मऊसूत शिजून घ्यायची. चवळी आपल्याला एवढीच शिजवायची, जास्त तिचा गाळ होईपर्यंत अजिबात शिजवायची नाही. चवळी शिजेपर्यंत इथे मसाला करून घ्यायचा आहे. 2 टोमॅटो, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, आलं लसूण घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या, खडा मसाला मी इथे घेतलेला आहे, बेडगी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीरचे पाठीमागचे देठ, कढीपत्ता घेतलेला आहे. त्यानंतर ना इथे फुटाणा डाळ, बडीशेप, धने घेतलेले, पांढरे तीळ घेतलेले, जिरी घेतलेले आणि इथे खडा मसाल्यात आपण हे मसाले इथे घेतलेले. मसाले आपण इथे घेतलेले काढून त्यानंतर ना मसाले आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. भाजताना जो आपला कोरडा मसाला आहे खडा मसाल्यामधला, तो आपल्याला भाजताना अगदी मोठ्या गॅसवरती न भाजता असा बारीक गॅसवरती व्यवस्थित वास सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला इथे भाजून घ्यायचा. मसाला व्यवस्थित भाजल्यामुळे काय होतं, खडा मसाल्यातून एक चांगला वास येतो आणि त्यामध्ये मसाल्यामध्ये तो वास चांगला उतरला जातो. तर इथे आपला हा मसाला इथे भाजून तयार झालेला आहे. त्यानंतर आपण खोबरं भाजून घेणार आहे. तर खोबरंसुद्धा आपल्याला तेल न घालताच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित वाटलं जातं. त्यामध्ये आपल्याला नंतर ना कढईमध्ये टोमॅटो, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीरचे देठ आपल्याला यामध्ये घालायचे. थोडंसं तेल आणि मीठ घालून आपल्याला टोमॅटो चांगला गाळ होईपर्यंत इथे शिजून घ्यायचा आहे. तर इथे झाला आपला टोमॅटोसुद्धा चांगला शिजून तयार झालेला आहे. नंतर ना आपण मसाला इथे थंड करायला ठेवणार आहे. आता मसाला थंड झाला की आपल्याला सगळ्यात पहिला काय करायचं आहे, कोरडा जो मसाला आपण इथे घेतलेला आहे तो आणि खोबरं हे एकत्र घालून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे वाटत असताना ना पाणी अजिबात आपल्याला यामध्ये घालायचं नाही, म्हणजे तो बिना पाण्याचा वाटल्यामुळे त्याची चांगली इथे पावडर होते. तर इथे तुम्ही बघू शकता पाणी न घालता आपण वाटलेला आहे. त्यानंतर ना आपण इथे ओला मसाला घालून घेणार आहे, टोमॅटो, हिरव्या मिरच्या आणि ते, आणि अगदी आपल्याला आवश्यकतेनुसार लागलंच तर तेवढंच पाणी आपण यामध्ये घालून हा मसाला इथे वाटून घ्यायचा आहे. मसाला वाटताना मात्र हा चांगला आपल्याला ग्रेव्हीसारखा बारीक आणि मऊसूद असा वाटून घ्यायचा. आवश्यकता वाटलीच तर थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि मग मसाला इथे वाटून घ्यायचा. मग पाणी घातल्यामुळे काय होतं, काही मसाले हे चांगले बारीक वाटले जातात. तर इथे मसाला वाटून झालेला आहे. त्यानंतर ना कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये खडे मसाले घालायचे आणि एक अर्धा मिनिटभर तेलामध्ये ते आपल्याला इथे चांगले तळून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरी तडतडली की एक मोठी वाटी एकदम बारीक चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा. साधारणतः मोठे जे कांदे असतात ते मी इथे 2 चिरून घेतलेले, ते आपल्याला यामध्ये घालायचे आणि कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. आता इथे कांदा परतताना जास्त लाल किंवा काळपट आपल्याला अजिबात करायचा नाही, तर हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत कांदा आपल्याला इथे शिजून घ्यायचा तेलामध्ये. आता त्यानंतर यामध्ये मसाले घालायचे. हळद, हिंग घातला, गरम मसाला, लाल तिखट, मिक्स मसाला इथे जे आपण घरी बनवलेला असतो तो घातलेला आहे आणि कांदा लसूण मसाला मी इथे घालून घेतलेला आहे. धने वगैरे आपण मसाल्यामध्येच वाटले असल्यामुळे मी इथे धना पावडर वगैरे नाही घातलेली. आणि मसाला हलवून घ्यायचा. केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालून व्यवस्थित मसाल्यामध्ये हलवून घ्यायचं आणि वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं इथे परतून घ्यायचं आहे, म्हणून आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. पाणी घातल्यामुळे काय होतं, आपला मसाला चांगला शिजला जातो. दुसरी गोष्ट तेल चांगलं सुटतं आणि तिसरी गोष्ट म्हणजे मसाल्याला कलर खूप छान येतो. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि 5-6 मिनटं वाफेवरती मसाला चांगला तेल सुटेपर्यंत इथे परतून घेतलेला आहे. बघू शकताय कलर छान आलेला आहे, मस्त असा वास सुटलेला आहे. आणि त्यानंतर आपण जी चवळी शिजायला लावली होती ती चवळी आपली शिजलेली असते. कुकर जाड थंड झाला की आपल्याला ही चवळी मसाल्यामध्ये इथे घालून घ्यायची. आता इथे आपण चवळीची रस्सा भाजी बनवत नाही आहे, तर चवळी मसाला बनवत असल्यामुळे आपल्याला हा मसाला थोडासा असा घट्टसर ठेवायचा आहे, जास्त पातळ अजिबात करायचा नाही. व्यवस्थित हलवून घ्यायचा. सगळ्या शेवटी तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीर बारीक चिरून घालायची आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला चवळी मसाला इथे हलवून घ्यायचा. हलवल्याच्या नंतर ना काय करायचं, एक चांगली उकळी काढायची आणि उकळी आली की आपल्याला अगदी 10 मिनटं बारीक गॅस करायचा एक नंबर आणि बारीक गॅसवरती चांगला आपल्याला उकळून द्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकताय छान कलर आलेला आहे, छान उकळला गेलेला आहे, घट्टसर असा मसाला इथे बनवून तयार झालेला आहे. तर आज आपण इथे अशा पद्धतीने चवळी मसाला कसा बनवायचा ही रेसिपी बघितलेली आहे. चवळी मसाला या पद्धतीने बनवला, खायला खूप छान लागतो. रोट्यांबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर तुम्ही हा ते खाऊ शकता. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया.